विदर्भात भाजपने वर्धा लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रामदास तडस हा तेली समाजाचा उमेदवार दिला. आता काँग्रेसने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून तेली समाजाचा उमेदवार द्यावा अशी मागणी समोर आली आहे. विशेष म्हणजे तेली समाजाचे प्रतिनिधित्व करणारे विनायक बांगडे व प्रकाश देवतळे या दोघांनी लोकसभेची उमेदवारी मागितली होती. ही दोन्ही नावे मुंबईतच कापण्यात आल्याने रोष व्यक्त होत आहे. चंद्रपुरात आज रविवारी तेली समाज बांधवांची विचारमंथन सभा पार पडली. काँग्रेसने अजूनही लोकसभेचे उमेदवार जाहीर केले नाही, तेव्हा चंद्रपूरची लोकसभेची जागा तेली समाजासाठी सोडावी अशी मागणी प्रकाश देवतळे आणि विनायक बांगडे यांनी केली आहे. काँग्रेसचे उमेदवार जाहीर होण्यास दोन दिवस आहेत. या दोन दिवसात काँग्रेसने निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही आमची भूमिका ठरवणार असा इशारा प्रकाश देवतळे आणि विनायक बांगडे यांनी दिला आहे.
आणि तुम्हालाच तिकीट द्यावं किंवा मिळावं अशी तुमची काय अपेक्षा आहे?
नाही, या ठिकाणी आमची मागणी प- पूर्वीपासूनच आहे की पूर्व विदर्भामध्ये तेली समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि पूर्व विदर्भातून जे जिल्हे पूर्व विदर्भामध्ये येतात त्यामधून जे आहे तो चंद्रपूर जिल्हासुद्धा पूर्व विदर्भातच येतो. आणि ज्यावेळेस पक्षांनी मागणी केली होती त्यावेळेस पक्षाकडे मागणी करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आमचीसुद्धा मा त्या ठिकाणी मागणी केलेली होती आणि अनेक जिल्ह्यांमध्ये तेली समाजाचे जे वेगवेगळ्या राष्ट्रीय पक्षामध्ये काम करत असतात त्या लोकांनी त्या ठिकाणी मागणी केली होती आणि ती मागणी आमची कायम आहे. आणि आज या मंथन सभेच्या माध्यमातून जे आहे समाज बांधवांनी स ची जी भावना होती ती आम आम्ही आपल्या समोर त्या ठिकाणी उपस्थित केली आहे. निश्चितच मागच्या वेळेस जे आहे पक्षातील काही लोक नेत्यांनी जे आहे विरोध केला होता आणि त्यामुळे जे आहे आदरणीय विना विनायक भाऊ बांगडे यांना जे आहे ती सीट दिली की देण्यात आलेली होती आणि त्यानंतर मग ती सीट काढण्यात आली. तो सुद्धा राग या तेली समाजामध्ये आहे आणि म्हणून या काँग्रेस पक्षाची सीट फायनल व्हायच्या अगोदर त्या ठिकाणी जे आहे आम्ही आमची मागणी ठेवलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीने तडस साहेबांना दिलेली आहे वर्धेमधून. पण राष्ट्रीय पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाने आमच्या समाजाचा विचार करावा ही आमची भावना आहे. अजून त्या गोष्टीला वेळ आहे आणि म्हणून आजच आम्ही आपली भूमिका स्पष्ट करू शकत नाही.
नाही, असं काही नाही. मागच्या वेळेस माझ्या मला तिकीट देण्यात आली होती, परंतु काँग्रेसच्या काही नेत्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला आणि त्याच्यात काही केंद्रीय माजी मंत्री देखील त्याच्या त्याच्यामध्ये होते आणि त्यांनी देखील माझा विरोध केला. आणि तुम्हाला माहीत असेल की त्यांनी स्वतः एका राजुऱ्याच्या एका व्यक्तीची क्लिपिंग त्यांनी अशोक चव्हाणांनी त्या ठिकाणी वाजवली, पूर्ण महाराष्ट्रभर केली आणि माझा विरोध करण्याचं काम त्यावेळेस अशोक चव्हाणांनी देखील फार मोठ्या प्रमाणात केलं.
परंतु पक्षाने मला तिकीट दिली होती आणि पक्ष काँग्रेसच्याच काही नेत्यांनी माझा विरोध केला आणि त्यामुळे माझी तिकीट त्यावेळेस कटली. यावेळेस आमचं म्हणणं असं आहे की पूर्व विदर्भातून तेली समाजाच्या कोणत्याही व्यक्तीला, तेली समाजाचे जे काँग्रेस पक्षामध्ये जे काम करताय त्या व्यक्तीला तिकीट देण्यात यावी आणि निश्चितच त्याच्या मागे समाज राहील, एवढीच भावना या ठिकाणी मी या ठिकाणी व्यक्त करतो. मला तिकीट मिळाली का अन्य कोणाला मिळाली का हा प्रश्न नाही, परंतु समाजाच्या एका व्यक्तीला तिकीट पूर्व विदर्भातून मिळाव्यास पाहिजे एवढी आमची मागणी आहे. दिली नाही तर मग सर्व समाजाची बैठक घेऊन त्या प्रकारे आम्ही ठरवू आणि त्या प्रकारे आम्ही निर्णय घेऊ, परंतु आमची मागणी या आजच्या प्रेसच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून, या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून की समाजाला मोठ्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने एक तिकीट पूर्व विदर्भातून द्यावयास पाहिजे एवढी आमची मागणी आहे.